जगाचा बापा विना भिकारी.
बापा विना भिकारी. वा वा वा.
कारण हमार कन कवडी इस्टेट वेळू तो याडी याडी बिना भिकारीचा, बापे बिना भिकारीचा.
वेळो वेळो. भिकारी भिकारी. भिकारी छ. वा वा वा.
कारण येच दन हमने आठवण राहायची आहे की हमार सारू कष्टा करे वाला कोईतरी छ, हमने जगे फेराय वाला कोईतरी,
रेच आहे. छनी छ. छ हमने पिसा पुराय वाळो कोईतरी छ.
दुष्काळ पिसा पुराय वाला कोईतरी छ.
फाटके बूट बाप पगेम घालो.
एक रुपया खर्चा न करता
हा छोरान पिसा लगाय पण तुटके बूट उ घालो.
स्वतः तुटके बूट घालो पगेर माई आणि वो बेटा पुरायो पच कवडी हित कीधो, कवडा कवडा प्रेम दिनो.
वा वा वा. पुराय पुराय. हा. प्रेम दिनो प्रेम.
आणि वो याडी बाप हमने जर भुलागे, आज महाराष्ट्र माही दिटे तो दस दस वर्धा आश्रम छ, याडी बापेर आश्रम
भुलागे भुलागे. छनी छनी महाराज. साहब नवीन निकळो साजी.
महाराष्ट्र माही बकळ छ.
आप यारी बापेर येला है मोदी ने संदेश दिने लोक.
मोदी संदेश दिनो का
आप आते त्या कोणी आप आप निकळोच एक नियम.
काही नेम छ,
नवीन जी आर नोट बंद कीधो दुसरो काय तो काढू साहेब.
रात बारा नोट बंद कीधो.
आव नाही आब सत्तर वर्षे आगे डोकरी डोकरा भंगारवाल्याने देना को केलो
ए म्हणजे का
पच खायन घाले नी.
वदन खायन घाले रटा
हम्म खायन घाले.
बळी भाऊ
भंगारवाल्याने ते ठरलो तो पच भंगारवाला टांडेम भराय.
पचवट तांडे भराय
आणि वो विचार आहे आप आरडाय नी व्यापारी नाही हाय का बुड्ढे बाटे.
हानु जोरेन आलडाय.
अब ये टोपी वाले मामा सरी के काही ताजा डोकरा रे तीन लाख मागे.
अब ताजा लटस वर वजन पिसा मिळे.
असं दुसरं दुबळं वर वन पस्तीस हजार आणि चाळीस हजार मागे.
अब वन जर चाळीस मागे
तो वर बोडी काय सदेर बोले काय वर मालके.
सदेर बोले काय
लोक दन्या डोकरा तीन तीन लाख करके तार बापेन कराय चाळीस ऊपर चढ रे कोणी भाव. खाय कतराई ओरडा ओरडा घालत निसता सुंगच की.
म्हणजे हानू बोले
ताजा डोकरा ना बी टोपीवाला मासा कसो ताजा वन बोडी आजी की वन मग आज एक पंधरा एक जण खराब तू डोकरा.
पंधरा एक जण डोकरान खराळ छू
जन काही पाच साडेपाच लाख आहे जन द्याचू.
जन द्याल चुकी
आणि दुबळे डोकरावाला बाटी कोणी खाऊ.
जर पस्तीशेर मागे
वर बोडी टेन्शन टेन्शन सारखो.
शेम मोठो टेन्शन वन रे
हवय हमार डोकरा करा भाव लागे. करायचं ना जर नट करन पंचेचाळीस हजार ऊपर तो भावच चढ रे कोणी. तारा डोकरा कसो कळ कोणी. म्हणजे हा वेचर ठर जाय खायन घाली.
खायन घाले लोक रटा.
हम्म हा
खरं ना ये वात न भुलायची आहे. जग भुलावं तर चाल जावच
पण याडी बाप ना भुलायचे आहे जीव ते देवच.
आणि आकिती पक्षी तीच देवता का जगेर माही
आतरा ताने चष्मा घालून तीर्थेन धामेन जा रे देव तर काय काय
बालाजीन जा रे छेदी
देव तर काय काय. अहो काही वेळा एक एक मन तो जवळजवळ दस वेळा टकली करा निघली आहे.
कसे सारू देव देखे सारू.
देव देखे सर मन कर घर याडी बाप जर भुके म्हणून ही रोज मातो जरी संभराय रोज जरी सम्राट हेटेर खाडी जरी काढली तो
काही फरक पडे वाळो
सम्राय कोणी तू नावी मुंडा किती उठच मत.
कारण याद है तो आबाद है.
पण याडी बाप न दुखायच्या,
याडी बाप न दुखायची आहे.
पण काय कर्या बालाजी जाय ढिलो छे अब माटी मन क्या सम्राले जो सम्राले बाई बी सम्राले
वो तो कारपत छोडे नहीं आता होगी तो
वनवी वाटत आम घणी कबल भक्तडे है. असो सम्राय ती कधी देव म्हणच काही मेर.
देव पायाशी गेलो आणि माझा मीच देव झालो.
हा अहो लटारो देवेरो काही समज छे.
काही समज छे नाही
अहो जे म्हणत्या लटाचं जे डोकरा आवडी डाडीच वर पोत मुंडो चुमे देईल.
का
जरी चुमेन घेतो वर डाडी मुच्या अंगाडीवर नाकेम धरत जावच. अब ये टीव्ही मालिका देखत वो राम लक्ष्मण म्हणून तो पत्तेन मुचे चेनी
छ काय
यावडी आवडी कशी रगाडच गेल मला.
कारण
हा उ डोकरा का लढाई मारोज मामा. हम्म काय हो
उ जुनो डोकराच बळी भाऊ, जुनो डोकराच देखो मारणार मुचे
जुनो मुचे ती डोकरी मुचे ती डोकरी चमक जाव कस
मुचे निसता ताव जर दिने
डोकरी पर पन्ना मांग कस छो वाजेल ओरडी भरले खेतेम जाव.
कना निसता ताव दिने तो पच तू का रकाडेस नी
हम्म मग आप काही ताव देर काळाचं काय पन्नास टक्के आरक्षणचं भाऊ एकनाथ शिंदे भेनेच हो. मग एकदा आणून ताव देन घे दोई मुचेन पकडून लचून घे जरा मग का को आप जरी जिम तीम पकडी तो वन सपडाई न ज्या कर
करण ये धन ध्यान प्रकारीची आहे.
मुचे
वो याडी बाप हमार सर्व एवढा कष्ट लिदेस वो हमार कंती भुलाई न जाय.
लिदे लिदे वा वा वा
नानक्याती मोठो किदे बेटा तो ना दुष्काळे माई भुके रेन काढे दना ओ दने ना करलो आठवना
वा लांबडी भाजी खाते रे
यारी डाले माईले ना फेराई तो ना
बाप पिसा पुरायो साले तिरेना.
हा लाड पुरा साले तिरियन नोकरीन भरो.
करण या भजने सांभळ
हा पवार कंडक्टर राहणार तलवाडा तांडा हिंदुस्थान एकवीस रुपया उंदू सातोसो.
भाऊ याला बेस दे रे, याला बेस दे जरा बेस.
प्रा डॉक्टर सुखदेव गोविंदराव राहणार पालम हिंदुस्थान एकशे एक रुपया.
कारखान्याचा फटा पडला पण काय कारखाना नीट चला ना बाबा.
उंदू सातोसात रंगनाथ रामसिंग पवार माजी उपसरपंच लोणी तांडा हिंदुस्थान सुद्धा एकशे एक रुपया. धन्यवाद.
समक्याडी जेता बाहेर आशीर्वाद चालू कार्यक्रम सुरुवात करा ना.
सुरुवात सुरुवात हा
आ वो याडी बाप जर एका भुला गया जीवने माहिती निकळ गए तो बार बार मलेवाळ कोणी. आज या घरे माहिती बापू चले गो, तीन बेटाच तीन बोडीच आणि एक बेटा एक्सपायर हो सुनी वाटच.
कोणी कोणी चलेगो. हा बोडी बोडी
हा ये आवडा मोठो परिवार माहिती चले गो, अब होटो मळे नी.
चलेगो मळे मळे हा
करण मारे एक भजन च ए वनवासी वनवासी हवा आवेगे बाबे बिना ए वनवासी वनवासी हमारे वाजोडी ए बाबा घरे रोवे दादो आधार आवर बिना सुनो लागे दरबार अब मळेनी हो तो भरणार. ए बाबा घरे रोवे दादो आधार आवर बिना सुनो लागे दरबारात. वा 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 अब मळेनी हो तो भरणार. आलं वा भाई. संत कच स्वामी तिन्ही जगाचा, स्वामी तिन्ही जगाचा, बापा विना भिकारी.
हा आई विना भिकारी, बापा विना भिकारी. वा वा वा.
तीन बेटा तीन बोडी नाती पोत, आज बापे बिना वनवासी वेगे, वनवासी वेगे, वनवासी का वेगे?
हा वनवासी वेगे वेगे का
बाप घरे रोवे तो आधार, ई बाप घरे आधार भेटतो आणि वो आधार तुटगो.
वा हवनी जसो डबेन झाकणो छ जू हे परपंच रूपीन झाकणो र.
परपंच संसाराने एक झाकणो र
हा बालबच्चाने एक आधार रव.
आणि बालबच्चाने एक आधार र, वो आधार निकळन चलेगो.
हा कवडी धोंडाव जात चलेगो चलेगो मळे नी.
आप मागे ती होटो फरक मळेनी करताने हमार कन छवत्ताने मनक्यार किंमत करला, पण हमार वलटोच मनक्या नाला दी काढदाचा आणि लारती बलावाचा.
वा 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 करला करला हवनी हवे बलावाचा.
रामराव महाराज आय तो जीवतो वेतो फर्रो तो जन ना
हा
वर विचार सांभळे कोण आणि आप केरेच आज एकना होटो आजो, सेवा भायान विकाचा होटो आजो, ईश्वर सिंग बापून काचा होटो आजो.
कोणी सांभळे आजो आजो होटो आजो होटो आजो हमारे रंग लाजो.
बळी भाऊ जत्राई जगेर माई आचे लोक आहे वो थोडाच दन रे,
हा थोडा दनेम चले गयो,
थोडा दने मालादी निकळ गे.
निकल गए निकल गए.
आचो काम करेवा ये घरे माई बापू आचो काम कीधो चले गो.
हा चले गो चले गो चले गो.
पण लोक मोठपणा करस हमार डोकरा कर दोडशे वरस बचो
हा दोनशे वर्ष बचन काही किदो सात आठ कणकी चार खागो बायलर कुकडी खागो कोटा भरभरून हांग then निकळ गो.
काय कीधो आजी आजी काय करायचं दोनशे वर सरकार
हवं गणदाड बच्च्यापेक्षा थोडाच थोडाच जण बच्चा पण कार्य आचे कर जावा.
थोडाच जण बचा पण कामाचे करण चले जावा. आगे चलत है गोली और पीछे होता है आवाज.
हा पीछे होता या आवाज रेगो चलेगो काहीच
ये बापूरा आवाज रे गो આજે घरे माहिती चले गो. पण बाप म्हणजे काहीच ए बाबा घरे राजा मूळ पाया आ सारी घरे पर सारखी छाया अब मळेनी भिया भरणार रे. वा भाई ए बाबा घरे राजा मूळ पाया. बाप हमार घरे मूळ पायाच, बाप घरे सुरुवात
वा वा वा
आणि सुरुवात आज घरे माहिती चलेगी करा ना.
हा
ए सारी घरे पर सारखी छाया अब मळे निभी भरणार रे. राजोडी करे ना बाप घरे रो राजा मूळ पाया.
वा
बाप हमार घरे मूळ पायाच आणि वो बापेर किंमत हमरे कळे नाही.
मूळ पाया कळे नि कळे जाहीर बाद में कळच.
जाहीर बादेम किंमत कळच.
हा बाहेर किंमत जाहीर बाद में कळच.
बरे भाऊ बाहेर किंमत जाहीर बादेम कळस,
भेन आपले घरती परके घर वळा द्यायचं आणि कळच कळच कळच.
भेनेर किंमत कळस. घरे धर्मपत्नी छ
हा ऊ આપણે छोडून चल जायचं आणि कळच.
जनवर किंमत कळस, जनवर किंमत कळच.
वा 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 कळच. वा वा वा
कारण किंमत छवतानी करला बादर माई किंमत करण फायदो छे नाही.
करला करला छेनी बाप.
आप साधू संत काही कस
हा
मनुष्य जन्म एक बार छ दुबार छे नाही.
एक बार दुबार छेनी छेनी रे छेनी.
પછી જીવનેર माई हमने कर्म आचो कोण लागस कर्म कर्म आव्या बापूर आचो कर्म छ सदगतीन चलो पुनरूपी मनक्यार जन्म मळस,
कर्म कर्म आचे कळ लागच. हा बा सदगतीन चले गो. हा वनी वर बेटी दुखी वेगी
पुनरूपी मनक्यारो जन्म मळस.
मळच. वा वा वा
वर्षारू कर्म आचे कोण लागस.
वा वा वा
પછી आपण बी कर्म आचे करण जावा दुसरो जन्म मनक्यारो मळस.
जावा जावा मळच.
हो
कर्माचे किती
कर्म आचे किती मनक्यारो जन्म मळस.
आपण दोन चार मळे करण मन भरोसा वाटे शंका तर करीत म्हण थोडा
खूप काही काही शंकाच
अंगेर जन्मे मग आपण कती कतरा हे जाय वाटरोस.
ए खूप काही
अहो कतरी कतरा काय एक घर पाठी का काय जूझ हिंडरेच नाही आपण हे घर ती ओ घर ओटांडे ती ओटांडो ओटांडे ती ओटांडो
पण होती थोडा एकत्र एकत्र जन्म मळे
हे जाय वाटरोस म्हण ना.
हानो काही छे.
हा
कर्म जसे करिया वसे फळ मळच.
हा वसे फळ उच केलं तू मग फळ
પછી બાપુ આજે કામ કરગો जे नाम आज हमने लिए मळरो छे करण वर आठवण रेगी आणि वर आठवण हम बलारे छा.
करगो करगो मळरो आठवण मेल गोलार रेगी रेगी हा
आगे चलत है गोली पीछे होत आहे आवाज.
होत आहे आवाज और नाम लेना पण रोरेचा
वर नाम लेता का रोरेचा बळी भाऊ कारण का की जीवनेर मै आचो काम करन चलेगो
हा चलेगो चलेगो.
कृष्णा छगन पवार चव्हाण हमारो साडू इमार गरबडे गरबडे भुला जाओस.
हालो ढूंढ ढूंढ कहाणी चार दीपावी पामा.
हा रेवा लोणी तांडा इंदेर समिती एकशे एक रुपया. भगवान गोपीनाथ आडे रेवा लोणी तांडा ये हमारे भाव की समिती एकशे एक रुपया धन्यवाद.
धन्यवाद.
समक्यारी जेता भाई और आशीर्वाद. चालू कार्यक्रम में शुरुआत करण केर क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा.
वा वा वा. हा जाएगा
मुट्ठी बांध के आया था जगत में, हाथ पसार कर जाएगा.
जाएगा. वा रे वा.
एकदम તમને हमने जाणो छ आणि हात पसारन जायवाळचा.
जाणो जाणो जेर सारू का मिठो बोलन चले जावा.
जेर सारू जीवनेर माई आचे काम करन चले जावा.
हा शेजारी पाजारी मस्त रे जावा.
शेजारी पाजारी मस्त रे जावा.
भाई भाई मस्त रे जावा.
भाई भाई आचो वाग जावा.
वाघ जावा.
ई जीवनेरो खरो कार्याच ई जीवनेर खर कमाई छ.
छनी कमाई छ. वा रे वा.
करण भजन को मीठो दागा बोलान चाले जावा रे.
हा.
आजो काम करन मर जावा रे. आजो काम करन मर जावा रे. मीठो दागा बोलान मर जावा रे. आ सेवा आयो तो.